पाथर्डी तालुक्यातील मिरी येथील मोठी धार्मिक परंपरा असलेला लक्ष्मी माता यात्रा उत्सव मंगळवारी भगत उद्धव लक्ष्मण गवळी यांनी 12 गाड्याचा रथ ओढून रूढी परंपरेनुसार या यात्रा उत्सवाची सांगता झाली. सोमवारी सायंकाळी छबिना मिरवणूक झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळपासूनच लक्ष्मी माता मंदिरामध्ये भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास भगत उद्धव गवळी आणि रघुनाथ धाकतोडे यांना धार्मिक विधीप्रमाणे हळद लावण्यात आली. त्यानंतर महाआरती झाली. या यात्रेचे महत्त्वपूर्ण वैशिष्ट्य ठरणारा 12 गाड्यांचा रथ भगत उद्धव गवळी यांनी ओढला. रथ ओढण्याची परंपरा गेल्या अनेक दिवसापासून गवळी कुटुंबाकडे असून 12 गाड्यांचा रथ ओढण्याचा सोहळा पाहण्यासाठी मिरी गावातील महिला पुरुष यांच्यासह परिवारातील 10 ते 12 गावचे हजारो भाविक भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. मिरीसह बाहेर गावातील पोतराज मंडळी देखील या यात्रा उत्सवाला हजेरी लावत हातामध्ये कडाका घेत अंगावर वारं करून घेतात. लक्ष्मी माता यात्रा उत्सव सर्व धर्मियांकडून एकत्रितपणे मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये साजरा केला जातो. लक्ष्मी माता यात्रा उत्सवानिमित्त दिवसभर मंदिरामध्ये भाविकांची मोठी गर्दी होती. या यात्रा उत्सवाप्रसंगी केशव पागिरे या भाविकाने यावर्षी नवीन रथ लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण केला. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीने पागिरे यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात आला. या यात्रा उत्सव प्रसंगी भगत उद्धव गवळी, रघुनाथ धाकतोडे, सीताराम भगत यांच्यासह पोतराज मंडळी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. हरिभाऊ केरू मोटे यांच्या वतीने यावर्षीची महाप्रसादाची पंगत देण्यात आली. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा लक्ष्मी माता यात्रा उत्सव संपन्न झाला. प्रतिनिधी मयूर मुखेकर, मिरी, करंजी.
मिरीगावची यात्रा सालाप्रमाणे दरवर्षी आखाडाच्या महिन्यात करीत असते. सावळे बाबापासून यात्रा परंपरा आलेली आहे इथं लक्ष्मी माताची यात्रा. त्याच्यानंतर काही लक्ष्मी माता आमची गावाला प्रसन्न बी आहे. काहींनी गाड्या सोडल्या, काहींनी अन्नदान केलं. जवळजवळ काही पिढ्यापासून ही परंपरा चालू आहे. त्याच्यामुळे यात्रा व्यवस्थित होती. आत्ता नवीन भगत आहे, दोन भगत आहे.
तुमच्या यांचं नाव काय आहे?
उद्धव नवीन उद्धव आहे आणि रघु धाकतोडे आहे, झाडे आहे, हरी आहे, सदाभाऊ आहे, हे गावकरी बी आहे. संपूर्ण गावकऱ्याच्या यात्रा पद्धतशीर भरती परंपरा हीच.
परंपरा का जवळजवळ नगर जिल्ह्यातले संपूर्ण लोक खेड्यापाड्यातले यात्राला येते, त्याच्यामुळं जरा सालाप्रमाणे यात्रा पुष्कळ भरती.
आत्तापर्यंत जवळजवळ माझं 65 वर्ष झाले, आत्तापर्यंत काही पिढ्या गेल्यामध्ये. आणि ही पूर्णपणे जे नगर जिल्हा आहे, नगर जिल्ह्यामधले जो पाथर्डी तालुक्यामधून सगळे आत्तापर्यंत सगळे समाज येतोय. आणि मी बी आज जवळजवळ 65 वर्षापासून मी बी भगत आहे. हा एकदम आई अंगावर काटा फुटतो. जे बोलले ते माझं काम होतं आहे. सगळे ही घटना होत्यात आणि पिढीने पार ही जत्रा ही आलेली आहे आता. आणि हे बी इथून पुढं ही पिढीने पारच जत्रा ही होऊ शकत आहे आणि होणारच आहे. काही लोक त्याचं अन्नदान करते, कोणी सवताला स्वयंपाक करतं, कोणी बैलगाडी देते, कोणी आणि सोनं देते, कोणी चांदी देते. काय देईन या आईला त्याचा काही तपास लागत नाही. आणि त्याच्यानंतर हे छोटं मंदिर असताना आता हे एवढं आवढवं काम झालेलं आहे. आणि अनेक लोक काही पैसे देणारे आहेत, काही घेणारे बी आहेत. आणि लोक फार लहानपासून तर मोठ्यापर्यंत पूर्ण समाज हा मराठी समाज हा कोणत्या जातीचा असो, जात भेद त्याच्यामध्ये काही संबंध नाही आहे. प्रत्येक जातीचा हा मुसलमानाचा सुद्धा हा इथे धन्यवाद येतो आहे. त्याच्याबद्दल कोणाचीच शंका आणि कुशंका घेण्याचं काहीच कारण नाही. आम्ही सगळे एकत्रच वागतो आणि नांदतो आणि सगळे सगळे अवस्थेमध्ये आम्ही जत्रा पार पडतो.
सगळे गावकरी आणि सगळ्या समाजाला माझा नमस्कार. कारण ही देवीची यात्रा परंपरा चालू आहे. आम्हाला ही देवी खूप प्रसन्न आहे. आमच्या समाजामध्ये तिचा आम्हाला आईसारखा प्रेमाचा हात आहे. त्याच्यामुळं आम्ही ह्या देवीला कधी विसरत नाही आणि विसरणार पण नाही. ही आमची आईची आणि आमची ही माय लेकराची जशी भेट असते तशी आमची आणि तिची भेट आहे. ही आम्हाला सगळ्या लोकांना प्रसन्न होते, जे मागितलं ते देते आणि तिच्या सहकार्याखाली, तिच्या आशीर्वादाखाली सगळे गाव आणि सगळे सुखी आहे. तेवढा कोरोना आला तरी याच्यामध्ये आमच्या समाजामध्ये एक सुद्धा आजारी माणूस पडलेला नाही. ह्या माय बहिणीनं आम्हाला सगळ्यांना साथ दिली, सगळ्यांना तिच्या छायाछत्राखाली सगळ्यांना आनंदित आणि सुखाचं ठेवलं. एवढीच माझी.